हाय, नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. झालं का आपल्या भावा बहिणींचं जेवण खावण? तर भावा बहिणींनो, काय केलं तर जेवायला? काय काय जेवाय तुम्ही केलं तर? काय काय भाज्या खाल्या? काय भाजी बनवली? काय जेवण बनवलं? आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर भावा बहिणींनो, मी काय केलं, बाजरीच्या भाकरी आणि टमाट्याची चटणी केली, टमाट्याची चटणी. तर आता जे होतं ते मी केलं, टमाट्याची चटणी. टमाटे होते घरात, मग टमाट्याची चटणी केली. तर भावा बहिणीनं, ह्या आव्याने तर मला नको नकोच केलं आहे. येतो इकून तिकून की मलाच भांडतोय, येतो येतो इकून तिकून की मलाच भांडतोय. आता त्याला म्हणलं तर जाऊ नको तू. तर त्याने घेतली मका तोडाय, त्यांनी घेतली. मग भावा बहिणीनं, मला काय म्हणतोय की तू मका मोडाय चल. आता भावा बहिणीनं, मला तर हिथवर चाललं तरी मला धाप भरते या आणि घराघरा फिरल्यावाने होतंय, असं डबल माणूस दिसतंय. मग त्याला मी म्हणलं होतं की तुला जमत असलं तर तू जा, नाही तर जाऊ नको, तुझं आपलं आहे तेच काम कर. तर मला मला मग काही एकच काम करत बसवाय, ते काम नसल्यावर मग मला नको आहे दुसरीकडे जाया. तर भावा बहिणीनं, त्यांनी कुणी कुणी घेतली काय माहिती, असं 4-5 जण आहेत, त्यांनी घेतली मका तोडायला. तर आता ते मका तोडाय गेलाय आणि आता दुसरी ठरवायची वाटतं. तर ते मला काय म्हणत होता की चल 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 की तू कणसं मोडाय, चल की तू कणसं मोडाय. तर मी म्हणलं अरे बाबा, मला काय उभा राहावा ना, मी घरातलंच कसं कसं करते जुलमाव काम म्हणलं, मला काय सुद्धा व्हायना, मला जमा नाही म्हणलं, माझ्या अंगातलं अवसान गेल्यागत होतंय, म्हणून मला कुठं तर जाऊ वाटाना. आता म्हणलं मी गेल्या वर्षी चांगली होती तर येत होते का नाही मका मोडायला ही, पण म्हणलं आता आपली ताकदच नाही. तर भावा बहिणीनं, आता माणसं काय करतेली की त्यांच्या वाटणीचं तोडतेली मका, आणि ती साऱ्याला सारा नाही दिला तर मग ह्याच्या अंगावर पडतेलं, म्हणजे ह्यो मागं राहील. हे असं त्यांच्याबरोबर ना नाही जर ह्याने मका ही तोडली तर असं वाटून टाकते ते सारं. मग जेवढं एकर घेतली हे घेतली तर जेवढं वाटणीला वाप येतील तेवढं आपापल्याला वाटून घेते ती. आणि मग ती कशी घेतली बघा त्यांनी मका तोडाय, तोडायची बी आणि मोडायची बी.
आणि ती भरून पण द्यायची. तर मी म्हणलं की एवढं घायचं काम तुला जमणार नाही आणि काय नाही, आणि तू काय त्या भानगडीत पडू नको. म्हणलं ती मका तोडायचं हे आम्हाला हाय माहिती, म्हणलं लय लय हे असतं, सारखं वाकून कना कना तोडायला लागतं, तरच भावा बहिणीनं उगती कामं घेतलेले परवडते ती. असं दमाने आणि धीराने काम केलेलं नाही जमत व. मग लगेच ती झालं की दुसरं मालक लगेच तयार असत्यात की आमची बी द्यायची या, घेता का तोडाय, असं असतं भावा बहिणीनं ते. तर त्याला मी म्हणलं होतं की तुला जमल का त्यांच्याबरोबर तर जा, नाही तर मग जाऊ नको. तर मला म्हणला गबस तुला काय करायचं आहे, मी जाणार. बरं मला काय म्हणायचं आहे, आता त्यापला तो गेला, मग मला कशाला त्रास द्यायचा, मला काय गरज आहे का त्रास द्यायची. तर येतोय आणि मलाच भांडत बसतोय, चलच म्हणतोय, चल चल नाही तर बघ मग. तर आता का भावा बहिणीनं ह्या आवीच्या भेने आता मी कुठं जाऊ तीच मला कळा नाही. कुठं गेली तर मला राहावी द्यायना आणि मला नीट सुखाने कुठं जगू द्यायना आणि कुठं खाऊ पण द्यायना मला. सारखं माझ्या मागं जळभूत लागल्यावाने लागला या. आता माझ्या बापले कुठं जाऊन राहते या, तर तिकडं पण आता काय लहान बी नाही होय, तिकडं बी जिकडं जाईन तिकडं माझ्या मागं येतोय आणि बडबड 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 करत बसतोय माझ्या भोवती. मग आता त्याच्या त्याच्या नादाला नको लागाय म्हणून भावा बहिणीनं मी आपली घरचं काम करून कुठं बी बसते तर तिथं येतोय बघा, हिथं बसली व्हय, असं केलंय व्हय, आणि चल म्हणतोय तर यायना आणि काय यायना, आणि मर मेलीस तर ती कणसं मोडताना तुला जाळून टाकू असा म्हणतोय भावा बहिणींनो. मग कसं जीवाला वाटेल आणि किती जीवाला खाली खाली माणसाच्या वाटेल तुम्हीच सांगा बरं भावा बहिणींनो. एखादं जर माणूस कमजोर असलं आणि त्याला सारखं टॉर्चर असलं तर मग त्या माणसाला असं वाटतं ना की आपल्याला जीव नसल्याला परवडला, ज्याने त्याने टॉर्चर करायचं, ज्याने त्याने टॉर्चर करायचं. तर भावा बहिणींनो तरी पण आपण सहन करतोय, जाऊ द्या म्हणतोय, हाय लहान धाकटं, त्याला समज नाही, त्याला काय बोलावं हे कळत नाही. मग भावा बहिणींनो ती एकदा झालं दोनदा झालं साऱ्या इरबळच होय. आणि येतोय आणि माझ्यापाशीच बडबड करतोय, माझं असं झालं, माझं वाटोळं झालं, माझं अमकं झालं, माझं तमकं झालं. अरे पण तुझं वाटोळं काय आम्ही केलं का? आम्ही चांगल्यासाठीच केलं तर सगळं. मग आता तुझं वाटोळं झालं, तू नाही आवडला त्याला, आता आम्ही तरी काय करायचं आहे भावा बहिणीनं? कोणाच्या नशिबाला नशीब कोणाचं घासायचं. तिला नाही पसंत पडलं की तिला नाही तो आवडला म्हणून तुझं वाटोळं झालं का? आम्ही केलं थोडंच म्हणतोय आम्ही.
त्यातून बी सारखं समजावते मी, काय करायचं आहे आपल्याला, नाही तर नाही कोणाचं नाव घ्यायचं, नाही कोणाची गोष्ट घ्यायची, काय आपल्याला घेणं, ज्याचं ती सुखी, जे जी ती ते ते आपलं तिकडं सुखी, तो तुझा सुखी, सुखी जीवन जगा आपलं, कोणाची कचकच नको, दचदच नको, कोणाचा करकासा मागं नको. त्याला काय आता नुसतं एकट्याला आपलं करणे आणि खाण्यान कशाला टेन्शन कुठलं. ते माणसांनी एकटं एकटं राहिलेलंच परवडतं भावा बहिणींनो. नो टेन्शन असतं. केलं केलं, नाही केलं, खाल्लं आपल्या आपल्याला. हां, ते सारखा तो रोजचा कज्या आणि रोज तमाशा, आणि कोण ऐकाय रिकामा आहे आणि कोण कोणाला समजावाय रिकामा आहे. ज्याच्या त्याच्या मागं दुखणे बाहिने लागल्या ते जी ते माणूस ज्याच्या त्याच्या जीवाचं बघतं या आणि कोण कोणाचं. पण ह्याचं मात्र आला की माझ्या मागं लागणार, दुसरं काय नाही. तरी भावा बहिणीनं मी झोपत सकाट नाही की मला लय भीती वाटती की आला की बडबड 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 करत बसल, म्हणून मी झोपत बी नाही आणि कायच नाही. सारखं काय नाही काय, काय नाही काय आपलं घरातलं करत राहायचं. आता मला काय म्हणतोय की आज बाजार हाय, मग बाजार आहे तर म्हणलं मी काय करू भावा बहिणीनं, आज शनिवार आहे बाजार आमच्या इकडला. मग म्हणलं मी काय करू बाबा, तुझा म्हणलं एकच दिवस भरला ह्या आठवड्यातला, बघ म्हणलं तुझ्या मनाने कसं करायचंय काय करायचंय, मी काय सांगू. तर भावा बहिणीनं मी त्याला काय सांगत बी नाही आणि बोलत बी नाही, ही आण बी म्हणत नाही, ते आण बी म्हणत नाही. त्याला आपण कामाचा बी प्रेशर करत नाही की तुझ्या मनाने करायचं का नाही करायचं, तुझा तो ठरव, फक्त गाडीचा हप्ता वेळेच्या वेळेला दे, बाकी जी तुला करायचं आहे ते कर. मग भावा बहिणीनं लय टाळाटाळ करते मी की नको बोलायला नको, आजकालची माणसं लगेच टेन्शनमध्ये असतात, जीवाला त्रास त्रास करून घेतात, काय बी करतात. म्हणून भावा बहिणीनं आपण आपलं तोंड आवळायचं आणि गप बसायचं, त्याच्या नादालाच लागायचं नाही. आता हो का आला आणि लय बडालडा नुसता बडबड बडबड करत होता. ती एक पोरगं बोलवाय आलं की ते म्हणलं चल की आपण मका ठरवू, आता दुसरी मका घ्यायच्यात वाटतं तोडायला. तर भावा बहिणीनं म्या काय म्हणलं जवळ हे असलं तर येईन बाबा मदतीला कराय, मी मदत कराय हळूहळू मला होईल तसं मी करीन, तू पुढं तोडलं तरी मी मागं असं मोडेन कंस असं म्हणलं. तर ते म्हणतो मका बी तोडायची वाकून. आता भावा बहिणीनं माझी तर कंबर बिलकुलच असं झाडाय जरी लागलं ना सकाळचं तरी भावा बहिणीनं माझी कंबरच दम काढाना, कंबर जी इतकी दुखते ती मापाच्या बाहेरच. मग कशामुळं दुखती आणि कशामुळं नाही कायच नाही, काय समजाना. आणि आपलं 3 महिन्याला गाठ आली तरी मी काय बरी व्हायना, गोळ्या खाऊन खाऊन तर मरायला लागली. आणि उठलं सुटलं की ह्या पोराचा एक लय काज्या माझ्या मागं आहे, माझ्या मागं आहे काज्या, पण असं वाटतंय की ह्याच्यापासून कुठंतरी जावावंच लांब निघून. आणि ते गेलं तरी परत येड्यावाने होईल, असं झालं तसं झालं. आणि जिनभर माझ्याशिवाय त्याला करमत बी नाही आणि कायच नाही. कुठं बसलेले असले तरी लगेच म्हणणार कुठं बसली, ये इकडं, असं झालं तसं झालं. ते भांडायसाठी बोलवून घेतो मला. माणसात असला आपण तरी बडबड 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 करणार, त्याच्या तोंडाचा पटा जे चालू ते बंदच नाही भावा बहिणीनं. मग आता त्याच्या नादाला कुठवर राग लागू मी? मी नाही काय बोलत भावा बहिणीनं त्याला. बस बडड तिकडं खुशाल, मला लावून ठेवलं दुखणं हे असलं नाही तसलं. आणि भावा बहिणीनं खरं म्हणजे त्याच्या टेन्शननं मला इतकं त्याने मला 8 दिवस टेन्शन दिलं ना, तर मापाच्या बाहेर मला टेन्शन दिलं. त्या टेन्शनमध्ये मी जेवण करत नव्हती किंवा काय करत नव्हती. सारखी मी कामाला जायची तशीच, नुसता चहा प्यायची आणि जायची कामाला. मग ते असा पश्चाताप होऊन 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 मला हे हे दुखण्याचा प्रकार वाढला. आता माणसं काय म्हणतात, नाही जेवलं तरी बी तसं होतं आणि जेवलं तरी पण तसंच होतं. ज्याच्या नशिबात आहे त्याला होतंच. तर भावा बहिणींनो, उपाशी तर उपाशी मी काम करायचे, हे करायचे, असं वाटायचं घरी नको जायला, हे घरी सारखं भांडणाचं मूळ, हे आपलं इथंच राहावं, असं करावं. तर भावा बहिणींनो, न पोटात अन्न नसताना नुसता चहा चहा पिऊन जायची मी सकाळच्या 7ला, तर मी दीड दीड पारो काम करत होते भावा बहिणींनो. पण मी कधी कुणावर शिनली नाही की मीच काम करते तुम्ही का काम करा ना, असं असं कधीच मी म्हणले नाही. आणि मग माझ्या हाताधोताने मी किती बी आपल्याला जेवढा पैसा वापरायचा आहे घरी तेवढा वापरायचा, जेवढं काय आपलं ठेवायचं. काय बिशी बिशी एखादी बाय म्हणली लावायची काही, तर मी म्हणते नको मला बिशी, वेळेच्या वेळेला पैसे बिशीला ह्याला द्यावं लागत्यात भावा बहिणींनो. मग आपल्या कामातल्या बाया आपल्या म्हणत्यात तुला यायचं आहे का बिशीत ही, तर मी म्हणते नको, वेळेच्या वेळेला नाही दिल्यावर आणि तो भांडणाचा प्रकार वाढतो, ही होतो. त्यापेक्षा भावा बहिणींनो आपण कसल्याच ह्याच्यात शिरत नाही की आपलं काय असेल चार पैसे ते आपलं घरात ठेवायचं, कवा आपल्याला लागल तवा काढायचं. हे असं असतं ते बिशीचं, परत ह्याचं लय बेकार असतं. म्हणून तसलं लचांड आपण करतच नाही, नाहीच, आणि कोणाच्या नादाला बी लागत नाही. मग बाया लय म्हणतात असं करायचं तसं करायचं, मी म्हणते मला नको बाया, मला अजिबात सुद्धा नको, की आपलं आपल्याला कसं असेल तसं, कमी असो ज्यादा असो. पोरी एक फोन करानात काय व्हायनात, का रागावल्यात माझ्या कुणास ठावं. पण भावा बहिणीनं मी कुणाला बोलले बी नाही आणि काहीच नाही, तरी त्यांचा फोन बिन दोघीचा एकीचा पण नाही आला मला अजून. आज 15 दिवस होत्याल की मला दोघीतला एकीचा पण फोन आला नाही, कोणी बोललं बी नाही आणि कोणी काही विचारलं बी नाही मला आणि कायच नाही. मग काय त्यांना बी झालंय कोणास ठावं, का रुसल्यात का फुगल्यात. आता मला काय म्हणतो की लेकी माझ्या अंगावर घाला आता, आवेदादा म्हणतोय. तर मी म्हणलं की त्यांचा फोन नाही की त्यांचा काय मला मजकूरच नाही, तर मी तुला कशाला त्यांना काय सांगत बसते. आता एक मला फोन बिन आला असता किंवा मला बोलल्या असत्या फोनवर ही, तर मग मी सांगितलं असतं की बाबा हे असा करतोय तसा करतोय, सांगितलं असतं की माझ्या पोरींला. पण माझ्या पोरींचा फोन येईना भावा बहिणीनं, 15 दिवस झालं मला. मग का रागावल्या तर काय नाही आईवर, काय समजायला तयार नाही. बरं समजाय पाहिजे की भावा बहिणींनो की अशा करता मी कुठं चुकली का काय, का मी काय बोलली, हे असं कळाय पाहिजे की मग आपण म्हणू त्यांनी फोन बंद ठेवलाय, आपल्याला बोलत नाही, तर आपण काहीतरी चुकलोय की आपण कुठंतरी चुकलोय असं आहे ना. पण भावा बहिणीनं मी काय कुणाला बोलली बी नाही आणि कायच नाही. फक्त त्या आव्याच्या ती मला म्हणली होती की मी आजारी आहे, माझं पैसे तेवढं पाठवून द्यायला. तर मी काय म्हणलं होतं की एवढ्या गाडीचा हप्ता जाऊ दे, मग पुढच्या आठवड्यात तुझं पैसे पाठवायला होते त्याला. आता सध्या तर म्हणलं का ते लईच आणि भावा बहिणीनं आपला गॅस पण संपला होता, घरात बाजार हाट बी नव्हता, ते त्याचा अख्खं पैसे बघा ती हप्त्यावारी आणि त्याने ती गॅस ही भरून आणला, ह्यातच गेलं. मग मी काय म्हणलं होतं की पुढचा आठवडा जर त्याचा फुल भरला तर मी लगेच तुला पैसे पाठवायला लावेन त्याला. थोडं तरी म्हणले असते की पाठव, आणि तेवढ्यात काय होईल ती बघल ते आपले गोळ्या औषधं आणि परत अनेक पाठव मी म्हणले असते. तर भावा बहिणीनं कसं झालंय आता तर त्याचा आठवड्यातला एकच दिवस भरलाय, अवघा एक भरलाय. नुसतं रोज मी डबं ही करते की लगेच त्या मिस्त्र्यांचा फोन येतोय, आज बाबा असंच झालं, आज बाबा त्यांचा माहळच आहे, उद्या त्यांचं काहीच काम आहे. मग आता ते एकटा कसा जाऊ शकणार आहे भावा बहिणीनं, नाहीच नाही एकटं माणूस जात. मग आता ते मिस्त्रीच नाही बांधकामवाला म्हणल्यावर ह्यो कुठं जाऊन एकटा बसायचा बिगारी. मग म्हणलं राहू द्या, म्हणलं रोजच मला लवकर उठावतो, स्वयंपाक करायला लावतो, म्हणलं कामाला पण नेत नाही ते कायच नाही काहीतरी त्यांच्या अडचणीसारख्या. आणि मग म्हणलं कशाला मला निवांत मी करत जाईन स्वयंपाक ही घरी असल्याच्या नंतर ही म्हणलं.
यूट्यूबवाले दादा, आपल्याला तर एकच डॉलर येतो या, कवाशी मी गोळा करायची एक एक डॉलरनं. अवघा एक डॉलर येतोय, एक डॉलर. एक डॉलरने कसं महिन्याला पेमेंट आपण काढणार आहे? 4-4, 5-5 महिने लागतात भावा बहिणींना. यूट्यूबवाल्या दादांना पण सांगते मी, 4-4, 5-5 महिन्याने घ्यायचं म्हणल्यावर कसं करायचं? आपल्याला दवाखाना आहे, आपल्याला ही होतंय ती होतंय, दवाखान्याला पैसे महिन्याच्या महिन्याला मला लागतात. आणि काय करायचं सांगा बरं? आपल्याला कामसुद्धा व्हायना, कामाला सुद्धा जाऊ वाटा नाही की नुसतं गरा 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 फिरावतंय. हिथनं इथवर चाललं तर धाप भरते भावा बहिणीनं, असं धडकन वाढल्यागत मला होतंय, धडधड धडधड आपलं दिल करतंय. मग सांगा कसं काय करायचं? त्यातून बी मी प्रयत्न करते की जाईन कामाला, की आज बरं वाटेल उद्या वाटेल, पण भावा बहिणीनं आलं दिवस सारखंच आहे, तर आलं दिवस सारखंच आहे. त्यामुळे ती एक चिंता माझ्या डोक्यात आहे की मी बिगर गोळ्या न खाता एकच गोळी मेडिकलमधली खायची तर मी नीट व्हायची, थंडी ताप ही असं तसं झाल्यावर. पण ह्यातनं मी उपजाऱ्याच नाही की मला असं मार्ग सुसा नाही काय भावा बहिणीनं, काय करावं आणि काय नाही ते. आता जावं तरी कुठल्या डॉक्टरला आणि कुठल्या डॉक्टरला घावल नेमकं नेमकं त्याच रोगावला इलाज करायला. आता नुसत्या भलत्याच गोळ्या खाऊन तर आपलं लय बाबा बेकारी व्हायला लागली आहे. गोळ्याची पण उष्णता मला वाढायला लागली. नुसत्या मोकळ्यातच गोळ्या खाते, त्याचा काय फरक बी पडाना कायच व्हायना. आणि असं वाटतंय नाही खावाव्यात तर आपल्याला डॉक्टरांनी सांगितल्यात खायला, तर नाही तरी कशा खायच्या. तर हा का आता दोन खाल्ल्या त्या बघा, आता संध्याकाळी दोन खायच्यात अनेक. मग आता नुसती खात राहिली गोळ्या, पण इतकी उष्णता वाढायला लागली, साऱ्या अंगात माझ्या आग होती या मरणाची मुलकाची. मग आता गोळ्याने होती का कशामुळं होती हीच कळाय तयार नाही.